रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, 4-5 दिवसांपूर्वी मराठ्यांना आरक्षण भेटलं आणि तेव्हा मी व्हिडिओ बनवला की शेवटी सर्वांना माननीय Prakash Ambedkar साहेबांचाच फॉर्म्युला विचारात घ्यावा लागेल. त्याची प्रचिती आज येत आहे, कारण या सरकारने मराठ्यांची फसवणूक केली आहे का या विषयावर सगळीकडे चर्चा सुरू आहे. आज खुद्द मनोज जरांगे पाटलांच्या मनामध्ये सुद्धा संशय निर्माण झालेला आहे. त्यामुळेच मनोज जरांगे पाटलांनी परत एकदा उपोषणाची हाक दिलेली आहे. मला अगोदरच माहीत होतं की हे सरकार हा तिढा सोडवणार नाही, कारण पहिल्यापासून माननीय Prakash Ambedkar साहेब सांगत आलेले आहेत की हे सरकार मनोज जरांगे पाटलांशी इमानदार नाही. या सरकारमधील eknath shinde यांची भूमिका वगळता इतर जे गट आहेत, राष्ट्रवादीचा आणि भारतीय जनता पार्टी, हे पूर्णपणे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की एकटे eknath shinde काही करू शकत नाहीत. त्यामुळेच मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर सर्व अंदाज बांधून सर्व गोष्टींचा मागोवा घेऊन मी जवळपास 2 महिन्यापूर्वीच व्हिडिओ बनवला होता की मराठ्यांना आरक्षण केवळ माननीय Prakash Ambedkar साहेबच देऊ शकतात. त्यावेळेस अनेकांनी त्या व्हिडिओचं स्वागत केलं, परंतु काही जणांनी अशा शंका निर्माण केल्या की माननीय Prakash Ambedkar साहेबांकडे सत्ता नाही, आमदार नाही, खासदार नाही, मग ते कसं काय मराठ्यांना आरक्षण देऊ शकतात. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही प्रामाणिक असलं पाहिजे आणि ते पण सर्वांबाबत तुमची भूमिका ही सर्वसमावेशक असली पाहिजे. ओबीसींना सुद्धा न्याय मिळावा आणि मराठा समाजाला सुद्धा न्याय मिळावा, म्हणजे कोणाची तरी एकाची बाजू घ्यायची असं त्यांच्याकडे नाही. सर्वांना न्याय मिळावा, सर्वांना त्यांचे हक्क आणि अधिकार मिळावेत, ही भूमिका माननीय Prakash Ambedkar साहेबांची आहे. त्यामुळे मित्रांनो, खरं तर ही वेळ आलेली आहे, जर मराठा समाजाने शहाणं होऊन आणि ओबीसी समाजाने शहाणं होऊन जर सर्वांनी मिळून जर माननीय Prakash Ambedkar साहेबांना जर साथ दिली आणि माननीय Prakash Ambedkar साहेबांचं जर सरकार जर आणलं, एक वेळेस त्यांना संधी देऊन बघा, बघा तुमच्या सर्व समस्या सुटतात की नाही. कारण इतर जे सर्व नेते आहेत त्यांची विश्वासार्हता संपलेली आहे. मग ते देवेंद्र फडणवीस असतील, देवेंद्र फडणवीस मराठा समाजाच्या मनातून पूर्णपणे उतरलेले आहेत, SC आणि ST समाजाच्या मनातून पूर्णपणे उतरलेले आहेत, त्याचबरोबर 80% ओबीसी समाजाच्या मनातून सुद्धा उतरलेले आहेत. आणि दुसरीकडे शरद पवार, अजित पवार यांची काय गत आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आता राहिली काँग्रेस, काँग्रेस काहीही करू शकत नाही, काँग्रेसला जनाधार नाही, काँग्रेसला स्वतःहून पुढं होऊन काही करायचं नाही, काही निर्णय घ्यायचा नाही, ती क्षमता त्यांच्यामध्ये नाही.
आणि राहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे केवळ फक्त सहानुभूती उरली आहे, परंतु निर्णय घेण्याची क्षमता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये सुद्धा नाही. केवळ सहानुभूतीच्या जीवावर किती दिवस राजकारण करणार? तुम्हाला काहीतरी निर्णय घ्यावे लागतील, काहीतरी भूमिका मांडावी लागेल. अशा संकटाच्या काळी जर तुम्ही भूमिका घेत नसताल, निर्णय घेत नसताल तर तुमचं भविष्य हे अंधकारमय आहे हे लक्षात घ्या. मग अशामध्ये स्वतः माननीय Prakash Ambedkar साहेबांनी सांगितलेलं आहे की eknath shinde हे मराठा समाजाची सहानुभूती मिळवण्यात सक्सेस झालेले आहेत, परंतु eknath शिंदेची ही सहानुभूती फार दिवस टिकणार नाही, कारण हळूहळू या मागचं वास्तव काय हे सर्व मराठ्यांना समजत आहे. मग अशा वेळी मराठ्यांसमोर पर्याय काय, ओबीसींसमोर पर्याय काय, अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे अशा प्रसंगी माननीय Prakash Ambedkar साहेबांनी जी सर्वसमावेशक भूमिका घेतलेली आहे, ओबीसीवर सुद्धा अन्याय होऊ द्यायचा नाही आणि मराठ्यांना सुद्धा वेगळं आरक्षण, वेगळं ताट कसं देता येईल, ही जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचा दोन्ही समाजाने विचार करावा. आणि येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो, खास करून जे वंचित बहुजन आघाडीला मानतात, वंचित बहुजन आघाडीवर प्रेम करतात, त्या सर्वांना विनंती आहे, ताकदीने तयार राहा, आपापल्या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग उमेदवार उभे करा. कारण पक्षाचं मतदान हे फिक्स असतं, 7%, 10%, 15%, 20% काय असेल ते, परंतु पक्षा इतकंच मतदान घेण्याची जिम्मेदारी त्या उमेदवाराकडे असली पाहिजे. म्हणजे उमेदवाराने स्वतःच्या जीवावर 20-25% मतदान घ्यायला हवं आणि पक्षाचं त्यामध्ये मतदान ऍड झालं म्हणजे तो उमेदवार स्वतः आपोआप निवडून येतो. असे स्ट्रॉंग उमेदवार प्रत्येक मतदारसंघामध्ये निर्माण करा. असं जर झालं तर वंचित बहुजन आघाडीचं यश जगातील कोणतीच ताकद रोखू शकणार नाही हे लक्षात घ्या. मित्रांनो, आज या विषयावर चर्चा करणं अपेक्षित होतं तुम्हाला की माननीय Prakash Ambedkar साहेब महाविकास आघाडीमध्ये जातील की नाही. या बाबतीत अजून अनेक गोष्टी क्लिअर व्हायच्या आहेत, त्या सर्व क्लिअर होतील तेव्हा त्यावर मी नक्की भाष्य करेल. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.